आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
फास्ट होणार. आपली कामं करायची का नाही? का स्लो चालून द्यायचं? नाही ना? ठरलंय का तुमचं मग का नाही? आलं का दुसरं कोण पाहुणा? नाही ना, मग देऊ ना आपण. हे बघा, हे लक्षात ठेवायचं. आपला सलोखा मेन गोष्ट सगळ्यात इथं फिट करा. आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं जाती धर्माचं राजकारण होत नाही. आपल्या गावात प्रत्येक जाती धर्म, आपल्याकडे एकच जात एकच धर्म म्हणजे माणुसकी आहे का नाहीये? का तू या जातीचा मी या जातीचा? आता साधं सिंपल घेऊ आपण. सचिन भाऊ तुमच्यातलाच आहे की नाही? आहे ना? तुमच्यातलाच माणूस तिथं बसला की नाही वरती? म्हणजे याचा अर्थ जर भारतीय जनता पार्टी आपल्यातलीच माणसं निवडते ना, जो माणूस काम करणार आहे, जो माणूस तुमच्यासाठी उभा राहणार आहे, ज्याला तुमच्या सगळ्या प्रश्नांची जाणीव आहे, ज्यांना प्रत्येक परिस्थिती माहिती आहे, त्या परिस्थितीमध्ये काय करायचंय, त्या परिस्थितीमध्ये कुठं अडचण आल्यानंतर कुठल्या प्रकारे उभं राहायचंय, कोणाला बोलवायचंय, कोणाकडे बोलवून कामं करून घ्यायची, हे त्या माणसाला माहिती आहे. अशाच प्रकारची 21 उमेदवार भारतीय जनता पार्टीने दादांबरोबर दिलेले आहेत. दादांना तुम्ही लोक ओळखता का नाही ओळखत? वेळेवर उभं राहतो ना माणूस का नाही राहत? राहतो ना. आपल्या गावामध्ये वाकड्या नजरेने बघा, कुठल्या महिलेकडे बघायची हिंमत आहे का कोणाची? अरे तो वाघ नंतर वाघीनच खंबीर आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं, कुठल्याही प्रकारच्या भूल थापांना बळी पडायचं नाही. कोणी किती पण येऊन आपटू देत, ते काय करू शकत नाही. मी वाईटात वाईट धरून चालते. घर आपण समजू असं चुकून ना होणार तर नाहीच आहे, चुकून एक वेगळा उमेदवार निवडून आला जर का, तो विरोधात बसणार आहे, कामच होऊ शकत नाही तुमच्या वॉर्डची. होतीन का? मतदान करताना हे तुम्हाला का भेटलोय? हे बघा, इथं येण्याचा मागे उद्देश, कामं काय काय केली आहेत हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे. रेशन कार्डच्या कामाला किती वेळा फेऱ्या माराव्या लागतात? 2-2, 3-3 वर्ष कामं होत नाहीत. तिथं गेल्यानंतर अधिकारी साथ देत नाहीत. देतात का? तुमच्या एका ठिकाणी बसून कामं झाली की नाही झाली? ज्या ज्या वेळेला गावावर संकट आलं, आता तुम्हाला कोविडचा जसा मगाशी प्रकाश भाऊंनी एक विषय काढला, आपल्याला खाणं येत होतं बरोबर, घरपोच येत होतं, तर त्यावेळेला कुणी फोटो काढले का तुमचे?
जे खाणं देताना फोटो काढा, त्याची पब्लिसिटी करा. दादांचं म्हणणं त्यावेळेला पण होतं, लोकांवरती वेळ आलेली आहे, ही त्यांची मजबुरी आहे. त्यांनी हाताने आणली आहे का? तर नाही. हे अख्ख्या देशावर आलेलं संकट आहे, त्याचा हसू करायचं नाही. प्रत्येक गोष्टीत राजकारण बघायचं. या लोकांनी राजकारण बघितलं का त्याच्यात? आपल्याला माणूस निवडून देताना, आपल्याला पक्ष निवडून देताना भारतीय जनता पार्टी हा संस्कृती धरणार आहे, नियमात चालणार आहे का? असं बेशिस्त चाललंय आपलं कसं पण आहे का? बेशिस्त कारोबार आहे का? आपल्या भागामध्ये पाणी येतं ना, मी मागच्या वेळेला सांगितलं होतं, आठवण करून देते, देवळालीचं पाणी शिळं होतं, होतं की नाही? होतं की नाही? नुसतं हो म्हणताय, देतात हंडे भरलेले द्यायचे ओतून आणि परत भरायचे. त्या सोनाईला 15-15 दिवस पाणी नाहीये, त्यांचे शिळं होत नाही का पाणी? का देवळालीला रोज पाणी येतं, रोज पाऊस पडतोय? पाण्याचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे. बायकांना सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न कुठला आहे? पाणी नसलं एक दिवस, एक तास लेट आलं तर कसं होतं? मग मला सांगा, पाईपलाईन फुटली, 8 दिवस पाणी आलं नाही, तो माणूस तिकडं पार वेल्डिंग करत होता, बरोबर आहे का? पाहिले असतील व्हिडिओ तुम्ही. तिकडं कुठल्याही डॅमवरती पाणी प्रश्न येऊ, पाईपलाईन फुटू देत, कुठलाही प्रॉब्लेम येऊ देत, त्यांनी विचार केला की नाही नाही मग माझ्या घरी टँकर येऊन दे आणि बाकीचे लोक बसू दे तसेच. त्यावेळेला तुमच्यापर्यंत पाणी आलं का? का नाही आलं? टँकर घरपोच झाले का? पाणी घरपोच झालं का? असं एवढं कोण करतं का? आता तुमच्याकडे भरपूर लोक येणार, येत पण असतील, आले पण असतील, येऊन पण गेले असतील आणि लई मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या. मारल्या का? मारल्या ना? त्यांना फक्त एक प्रश्न विचारायचा, काय काम केली आहेत आतापर्यंत? हे बघा, राजकारण राजकारणाच्या जागी, इलेक्शन लढलं म्हणूनच काम करायचं असतं का? नाही. इलेक्शन सोडून सुद्धा ज्या ज्या वेळेला गावावर संकट आलं, ज्या ज्या वेळेला गरज पडली, त्या त्या वेळेला दादा आणि त्यांच्या बरोबरचे सगळे साथीदार उभे होते. होते का नव्हते? आत्ता मग उद्या इलेक्शन आहे म्हणून आम्ही हे करू आम्ही ते करू असं सांगणारे भरपूर येतील. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, मतदान विकायचं, मतदान विकायचं. माझा मोठा आहे बाबा, तुमचं काय कळलं नाही. मतदान विकायचंय का? पण पाहुण्यांना येऊ द्यायचं, जे कोण येते त्यांच्याकडनं पैसे 100% घ्यायचे, कोणाला नाही म्हणायचं. म्हणजे आम्हाला हो आमच्याकडनं घ्यायचे नाही त्याचं नाही म्हणत आहे बरं का. फुली किती रुपयांनी सुटली मला काही काय जेवायचं घरी जाऊन भूक लागली म्हणून टाळ्या वाजवा. चला.
तुम्हाला नाही वाजवायच्यात का? गेली का थोडी थंडी? गेली? बोर झाले का जास्त? बोलू का नको? नक्की का? माग बोलायचंय का? बोलायचं का नाही? जमतंय का? आपली भेट झाली होती का नव्हती झाली? झाली होती ना? माझं बोलणं झालंय का नाही झालंय? निम्म्यांशी झालंय, निम्म्यांशी नसेल झालं बहुतेक. सगळ्यांशी झालं का? मग आता काय माहिती का, थोडी उजळणी करू, जमेल ना? लक्षात आहे ना काय काय सांगितलं होतं मी? आता जे जे नव्हते त्यांच्यासाठी परत एकदा उजळणी. ते सगळे लय जड बोलले ना, मी हलकं फुलकं बोलते, आपल्याला कळेल असं. मतदान किती तारखेला? लक्षात आहे का सगळ्यांना? आहे का? मतदान कोणाला करायचंय? का? कशाला? हा?
तुम्ही बी आमची कामं करा, आम्ही मतदान करू.
करणार ना? हा, बर, सचिन भाऊ होते ना इथं मागच्या वेळेला, कामं झाली का नाही झाली? मी कधीतरी दिसते का? दिसते कधीतरी मधनं मधनं. ओळख आहे का माझी? आहे ना? बाकीच्या गोष्टी ज्या सांगायला पाहिजे ते त्यांनी सांगितल्यात. महत्वाच्या गोष्टी समजून घ्या परत एकदा. महिलांची बैठक इथून मागं कधी लागली का राजकारणासाठी? नाही लागली. आता का लागायला लागली? कारण की तुम्हाला तुम्ही जे काय करताय तुमचं एक एक मत महत्वाचं आहे, आहे का नाही? प्रत्येक जण जो काय उमेदवार उभा राहतो योग्य उमेदवार निवडून द्यायचा आहे आपल्याला. जर एखाद्याला 25 मतं पडली, दुसऱ्याला पण 25 पडली, तर आपलं एक मत एकाला जिंकवणार आणि एकाला हरवणार आहे, बरोबर आहे का? मग आपण मतदानाला जायचंय का नाही जायचंय? 100% करायचं घरी काय गरज आहे आपल्याला? जो रात्री कुठलीही वेळ येईल, आपल्या गावावर संकट येईल, आपल्या घरावर संकट येईल, जो माणूस आपल्यासाठी ताकदीने उभा राहील तो आपला माणूस का नाही? मतदान कोणाला करायचं? आपल्या माणसाला करायचं. काय रे गैरे कोई भी आये उसको लेंगे, उसको बोलेंगे चल. तो म्हणतो की बाबा मी तुला तुमच्या घरच्यांना दारू पाजतो, पिशव्या पोच करतो, त्यांना द्यायचंय.
उभे ना आम्ही.
अरे तेच तर पाहिजे ना मग.
पण मी एक मिनिट जाते, माझ्या मुलाला चावी देऊन येते, एकच मिनिट.
हा, एकच मिनिटात या परत.